Audio Jungle.
पण मी आपल्याला आता खात्रीने सांगू शकेल की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर इंग्रजी माध्यमातून, फक्त इंग्रजी माध्यमातून आमच्याकडे जवळपास पावणे तीनशे विद्यार्थी इंग्रजी माध्यमातले जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेले आहेत. तर आता पालकांच्या असं लक्षात आलेलं आहे की खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक हे अधिक ट्रेंड आहेत, अधिक क्वालिफाईड आहेत, अधिक अनुभवी आहेत आणि ते चांगल्या पद्धती वेळोवेळी त्यांना प्रशिक्षण शासन देतं, शासकीय खर्चाने देतं आणि त्याच्यामुळे खाजगी शाळेपेक्षा इंग्रजी शिक्षणामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षक कुठेही मागे नाहीत. पालकांनी हा निळगंड बाजूला ठेवला पाहिजे बाजूला ठेवला पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळेला सहकार्य केलं पाहिजे, शिक्षकांना सहकार्य केलं पाहिजे. जसं आपण खाजगी शाळेमध्ये खा स्वतः अभ्यास घेतो तर त्या पद्धतीने जर जिल्हा परिषद शाळेच्या पालकांनी पण स्वतः अभ्यासाकडे विद्यार्थ्यांचे लक्ष पुरवलं, खाजगी क्लास न लावता जर काही वेळ दररोज ठराविक वेळ आपल्या विद्यार्थ्यांसाठी दिला आणि शिक्षकांना पण त्यांच्या विद्यार्थ्याच्या ज्या अभ्यासातल्या त्रुटी आहेत, त्याच्या काही अडचणी आहेत, वेळोवेळी संवाद ठेवला तर मला असं वाटतं इथं कुठेही अडचण राहणार नाही आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीने इंग्रजी शिकतील आणि एकूणच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी दर्जामध्ये निश्चितपणे पुढे जातील. यासाठी पालक, समाज आणि समाजातील जे शिक्षणतज्ञ आहेत, शिक्षणप्रेमी आहेत यांनी वेळोवेळी पालकाच्या नात्याने जिल्हा परिषद शाळेला सहकार्य केलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक या निमित्ताने विनंती आहे.
सर, मी भारती गायकवाड, Maval Times News प्रतिनिधी. मागील कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दीड वर्षापासून शाळा बंद आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यामुळे महाराष्ट्र शासनाने शाळा सुरू करण्याचे आदेश दिले. त्यानुसार राज्यासह मावळ तालुक्यातील शाळा सुरू झाल्या आहेत. तर शाळांमध्ये सध्या नक्की काय परिस्थिती आहे, मावळ तालुक्यात प्रशासनाकडून कशा प्रकारे नियोजन केले गेले आहे, याविषयी आज आपण संवाद साधणार आहोत.
सर्वांना नमस्कार. मी GatshikshanAdhikariBalasahebRakshe, पंचायत समिती मावळ.
सर, कोरोनानंतर आता बऱ्याच दिवसांनी शाळा चालू होतात आहे. तर सध्या शाळे मावळ तालुक्यामध्ये किती शाळा कार्य म्हणजे चालू आहे, सुरू आहे सर?
चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून आपल्या मावळ तालुक्यातील पाचवी ते बारावीच्या ग्रामीण भागातील पाचवी ते बारावीच्या शाळा आणि शहरी भागातील नगरपालिका हद्दीतील आठवी ते बारावीच्या शाळांचे वर्ग सुरू झालेले आहेत. आपल्याकडे जिल्हा परिषदेचे एकूण दोनशे चौऱ्याहत्तर शाळा आहेत, पैकी अठ्ठ्याण्णव शाळांमध्ये पाचवी ते आठवीचे वर्ग सुरू आहेत आणि अशा अठ्ठ्याण्णव शाळा चार ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा वगळून खाजगी, अनुदानित, विनाअनुदानित आणि स्वयंअर्थसहाय्यित अशा एकशे छत्तीस शाळा आहेत आणि अशा ह्या एकशे छत्तीस खाजगी शाळा आणि अठ्ठ्याण्णव जिल्हा परिषदेच्या शाळा अशा या शाळा आपल्या चार ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या आहेत.
अ, तर या सर्व शाळांमध्ये सध्या किती शिक्षक कार्यरत आहेत?
आपल्या जिल्हा परिषदेच्या या सुरू असलेल्या शाळांमध्ये आठशे सहासष्ट शिक्षक आपले सध्या कार्यरत आहेत आणि ते सर्व शिक्षक उपस्थित असतात. खाजगी शाळांमध्ये एकूण तेराशे सदुसष्ट शिक्षक आहेत. यापैकी तेराशे छत्तीस शिक्षक हे सद्यस्थितीमध्ये शाळांमध्ये कार्यरत आहेत.
अ, सर, ह्या सर्व शिक्षकांचे पहिला व दुसरा डोस लसीकरण पूर्ण झालेलं आहे का?
तर याच्यामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचे बहुतांश शिक्षकांचे जवळपास आठशे एक्केचाळीस शिक्षक जे आहेत त्यांचे दोन्ही डोस पूर्ण झालेले आहेत आणि बारा शिक्षक त्याच्यामध्ये असे आहेत की ज्यांचे काही कारणामुळे डोस पूर्ण झालेले नाहीत. त्याच्यानंतर खाजगी शाळेसंदर्भात बोलायचं म्हटलं तर जवळपास एक हजारच्या आसपास शिक्षकांचे दोन्ही डोस पूर्ण झालेले आहेत आणि जे उर्वरित शिक्षक आहेत त्यांचे पण तात्काळ लसीकरण पूर्ण घेण्यास करून घेण्यासंदर्भात सूचना आपण शाळांना दिलेली आहे आणि त्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे.
जवळजवळ सर दीड वर्ष झाली शाळा बंद आहेत, तर अ, विद्यार्थ्यांमध्ये आता शाळा चालू झाल्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. तरी पण मी आधीपेक्षा आत्ता विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा आहे शाळेला?
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जवळपास दीड वर्ष शाळा बंद होत्या आणि चार ऑक्टोबरपासून खऱ्या अर्थानं शाळा या ऑफलाईन पद्धतीने सुरू झालेल्या आहेत आणि पाचवी ते आठवी किंवा पाचवी ते बारावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा प्रतिसाद हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. चार ऑक्टोबरला आम्ही तालुक्यामध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा केला आणि त्या निमित्ताने माहिती घेतली असता असं निदर्शनास आलं की जवळपास सरासरी सत्तर टक्के शाळेमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती आहे. विद्यार्थी आणि पालकांमध्ये सुद्धा उत्साह दिसून आलाय आणि शिक्षक सुद्धा उत्साही वातावरणामध्ये चार ऑक्टोबरपासून शाळेमध्ये अध्ययन अध्यापनाचं काम हे गुणवत्तापूर्ण पद्धतीने काम करत आहे.
साधारण क- किती विद्यार्थी अ, मावळ तालुक्यातल्या सर्व शाळांमध्ये सध्या शिक्षण घेत आहेत?
आता याच्यामध्ये पाचवी ते आठवीचा जो आपला पट आहे जिल्हा परिषद शाळेचा तो सहा हजार चारशे त्रेपन्न आहे आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती जी आहे ती एका दिवसाची मी तुम्हाला सांगू शकेल एका निवडक दिवसाची, तर ती सरासरी चार हजार तीनशे त्रेसष्ट त्रेसष्ट हे जवळपास नियर अबाउट सेवन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांची उपस्थिती जिल्हा परिषद शाळांची आहे आणि खाजगी शाळांमध्ये पण जवळपास तशीच परिस्थिती आपल्याला दिसून येते.
अ, सर, तुम्ही सांगितलं की चार ऑक्टोबर रोजी शाळा चालू झाली, तर अ, काही दिवसांपूर्वी घडलेली घटना म्हणजे करंजगावमध्ये शाळा चालू झाली आणि दोन तीन दिवसातच दोन शिक्षकांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला. तर त्यामुळे अ, म्हणजे अशा प्रकरणामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा कोरोनाची बाधा होण्याची शक्यता आहे.
मावळ तालुक्यातील इतर शाळांमध्ये अशी घटना घडू नये यासाठी प्रशासनाने काही उपाययोजना केलेल्या आहेत का?
आपण याच्यामध्ये ऑलरेडी शिक्षकांचे दोन डोस मॅडम पूर्ण झालेले आहेत आणि कोविड संदर्भात ज्या वेळोवेळी शासनाने मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन असेल, ग्रामविकास विभाग असेल, आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल किंवा माननीय कलेक्टर महोदय असतील, यांनी वेळोवेळी ज्या गाईडलाईन्स आपल्याला दिलेल्या आहेत तर त्याचं काटेकोरपणे पालन शाळांमध्ये करण्यासंदर्भात आपण सक्त सूचना दिलेल्या आहेत.
हं.
त्याच्यामध्ये आमची जी पर्यवेक्षण यंत्रणा आहे, मग विस्तार अधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील, आम्ही स्वतः असू किंवा आमची पंचायत समितीचे इतर विभागाचे अधिकारी असतील, हे वेळोवेळी त्या संदर्भामध्ये आपल्या भेटीमध्ये आम्ही त्याचं पर्यवेक्षण करत असतो. आणि आज अखेर विद्यार्थ्यांना बाधा झाल्यासंदर्भात कुठल्याही प्रकारचं रिपोर्टिंग आमच्या स्तरावर झालेलं नाही. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे, करंजगाव या ठिकाणी असा वस्तुस्थिती निदर्शनास आली, ताबडतोब आपण ती शाळा जी आहे तर ती त्या ठिकाणी असलेल्या वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने ठराविक कालावधीसाठी ती शाळा आपण बंद ठेवली आणि तत्काळ शिक्षकांना त्या ठिकाणी आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना योग्य ते त्या संदर्भात उपचार घेण्यासंदर्भामध्ये सुद्धा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी. पण आता आमच्या शाळा व्यवस्थापन समित्या, शिक्षक प्रत्यक्ष गृहभेटी करतायत, पालक भेटी करतायत, पालक सभा घेतायत आणि त्याच्या माध्यमातून आता व्हॅक्सिनेशन पण मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आमच्या शिक्षकांचं पण व्हॅक्सिनेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, मी जर आकडेवारी सांगायची म्हटलं तुम्हाला तर पाचवी ते आठवीच्या संदर्भात जर आपण बोलायचं म्हटलं तर आपल्याकडे जिल्हा परिषदेचे एकूण जे शिक्षक आहेत ते जिल्हा परिषदेचे जे शिक्षक आहेत त्याच्यामध्ये आठशे सहासष्ट कार्यरत शिक्षक आहेत. पैकी दोन्ही डोस आठशे एक्केचाळीस लोकांचे दोन्ही डोस झालेले आहेत आणि बारा असे लोक आहेत की वेगवेगळ्या मेडिकल त्यांना सल्ला असल्यामुळे, वैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे बारा लोकांचं व्हॅक्सिनेशन काही झालेलं नाही, काही कारण त्यांचे मेडिकल रिझन आहे, त्यामुळे ही संख्या खूपच कमी आहे. बाकी उर्वरित आठशे एक्केचाळीस शिक्षकांचं व्हॅक्सिनेशन झालेलं आहे आणि ते शाळेमध्ये उत्साहाने काम करतायत. दुसरं, ज्या खाजगी अनुदानित, खाजगी बिना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित ज्या शाळा आहेत तर त्या शाळांमध्ये सध्याची उपस्थित कार्यरत शिक्षक संख्या जी आहे ती तेराशे सदुसष्ट आहे. पैकी सद्यस्थितीमध्ये सरासरी तेराशे छत्तीस शिक्षक उपस्थित आहेत आणि एकतीस शिक्षक हे काही वेगवेगळे आजार किंवा इतर काही कारणामुळे अनुपस्थित आहेत. पैकी एक डोस झालेल्या खाजगी शाळेतल्या शिक्षकांची संख्या, एक डोस झालेल्या शिक्षकांची संख्या आहे चारशे तेरा आणि दोन्ही डोस झालेले आहेत नऊशे पंचवीस. आता उर्वरित लोकांचे पण दोन्ही डोस लवकरात लवकर पूर्ण करण्यासंदर्भात आपण सूचना दिलेल्या आहेत.
तुम्ही सांगितलं तसं की दुसरा डोस झाल्याशिवाय म्हणजे बऱ्याच ठिकाणी प्रवेश नाही.
हम्म.
तर मग शिक्षकांचा ज्या पहिला डोस झाला त्यांना सुद्धा शाळेमध्ये प्रवेश आहे का, म्हणजे कार्यरत आहेत का ते?
त्यांना त्यांना कसं आहे, ते ते शाळेमध्ये कार्यरत आहेत, परत परंतु त्यांनी या गोष्टीकडे कोविड नियमावलीचं पालन करून काम करायचं आहे. अशी संख्या खूप कमी एक डोस झालेली आणि त्याचं पण त्यांना आपण तात्काळ व्हॅक्सिनेट करण्यासंदर्भात आदेशित केलेलं. बाधा होणार नाही या अनुषंगाने विद्यार्थी असतील, पालक असतील आणि शाळा असतील, या दोघांनी पण त्याच्यामध्ये कोविड नियमावलीचं गाईडलाईनचं पालन करण्यासंदर्भामध्ये आपण वेळोवेळी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे शाळेकडनं सॅनिटायझेशन असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल, सॅनिटायझरचा वापर असेल, निर्जंतुकीकरण असेल, मास्कचा वापर असेल, या संदर्भात काटेकोरपणे अंमलबजावणी होते आहे आणि आमची पर्यवेक्षी यंत्रणा त्याच्यावर वेळोवेळी प्रमाणामध्ये त्यात अडचणी आल्या. पण आता दिवाळीच्या नंतर सुद्धा आम्ही याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत आणि विद्यार्थी अधिकाधिक इंग्रजीमध्ये अध्ययन समृद्ध होतील असा पण आपला प्रयत्न आहे.
बरोबर आहे, कारण की इंग्रजी भाषेमुळे सध्या तरी म्हणजे पालकवर्गाचा इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे कल जास्त असतो. सो हा विषय जर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये त्या चांगल्या प्रकारे जर शिकवला गेला किंवा त्या चांगल्या प्रकारे जर राबवला गेला तर नक्कीच पालकवर्गाचा सुद्धा जिल्हा परिषदेकडचा कल वाढेल.
आपण म्हणताय त्यामध्ये काही प्रमाणात सत्यता आहे, पण मी आपल्याला आता खात्रीने सांगू शकेल की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर इंग्रजी माध्यमातून, फक्त इंग्रजी माध्यमातून आमच्याकडे जवळपास पावणे तीनशे विद्यार्थी इंग्रजी माध्यमातले जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेले आहेत. तर आता पालकांच्या असं लक्षात आलेलं आहे की खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक हे अधिक ट्रेंड आहेत, अधिक क्वालिफाईड आहेत, अधिक अनुभवी आहेत आणि ते चांगल्या पद्धती वेळोवेळी त्यांना प्रशिक्षण शासन देतं, शासकीय खर्चाने देतं आणि त्याच्यामुळे खाजगी शाळेपेक्षा इंग्रजी शिक्षणामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षक कुठेही मागे नाहीत. पालकांनी हा निळगंड बाजूला ठेवला पाहिजे बाजूला ठेवला पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळेला सहकार्य केलं पाहिजे, शिक्षकांना सहकार्य केलं पाहिजे. जसं आपण खाजगी शाळेमध्ये खा स्वतः अभ्यास घेतो तर त्या पद्धतीने जर जिल्हा परिषद शाळेच्या पालकांनी पण स्वतः अभ्यासाकडे विद्यार्थ्यांचे लक्ष पुरवलं, खाजगी क्लास न लावता जर काही वेळ दररोज ठराविक वेळ आपल्या विद्यार्थ्यांसाठी दिला आणि शिक्षकांना पण त्यांच्या विद्यार्थ्याच्या ज्या अभ्यासातल्या त्रुटी आहेत, त्याच्या काही अडचणी आहेत, वेळोवेळी संवाद ठेवला तर मला असं वाटतं इथं कुठेही अडचण राहणार नाही आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीने इंग्रजी शिकतील आणि एकूणच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी दर्जामध्ये निश्चितपणे पुढे जातील. यासाठी पालक, समाज आणि समाजातील जे शिक्षणतज्ञ आहेत, शिक्षणप्रेमी आहेत, यांनी वेळोवेळी पालकाच्या नात्याने जिल्हा परिषद शाळेला सहकार्य केलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक या निमित्ताने विनंती आहे.
सर, तुम्ही जसं सांगितलं की मावळात शिक्षण विभागाकडून विविध उपक्रम राबवले जातात विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, तसेच विद्यार्थ्यांसाठी जे उपक्रम राबवले जातात प्रत्यक्ष शाळेमध्ये ती कृती केली जात आहे का, तसा उपक्रम राबवला जात आहे का, याची प्रत्यक्ष पाहणी होते का?
निश्चित निश्चितपणे होते. मी तुम्हाला दोन क्रम उपक्रमाचं अगोदरच उदाहरण सांगितलं की तारखेचा पाढा हा प्रत्येक शाळेमध्ये घेतला जातो आणि आमची पर्यवेक्षक यंत्रणा ज्या ज्या वेळेला भेटी देतील माझ्यासह त्यावेळेला आम्ही जी तारीख असेल त्या तारखेचा पाढा विद्यार्थ्यांना, शिक्षकांना पण म्हणायला सांगतो. आता अजून काही पाढे पाठ नाही आहेत, म्हणजे जे तेवीसचा पाढा असेल, सत्तावीसचा असेल, पण ते येणाऱ्या काळामध्ये सरावाने निश्चितपणे विद्यार्थ्यांचे पाढे पाठ होतील. त्याच्यानंतर हस्ताक्षर सुधार हा उपक्रम आमचा आहे आणि आता विद्यार्थ्यांचा अक्षर सुधारायला निश्चितपणे मदत झालेली आहे. आता आमच्या शिक्षकांचं अक्षर कसं झालं हे जर पाहायचं असेल तर शेजारच्या हॉलमध्ये याचे नमुने लावलेले आहेत चव्वेचाळीस शिक्षकांचे, ते आपण जरूर पाहू शकता. आणि मी खात्रीने सांगेल की मावळ तालुक्यामध्ये सुलेखनाचा उपक्रम हा अत्यंत दर्जेदार पद्धतीने राबवला जातो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये मावळ पॅटर्न हा हस्ताक्षराचा पॅटर्न म्हणून पुढे आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
तिथून सगळे असे लावलेले बघा.
सर, कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती शाळा चालू झाल्या त्या, तर मावळात शाळांसाठी काही मार्गदर्शक सूचना वगैरे काही देण्यात आलेल्या आहेत का प्रशासनाने?
निश्चित मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. पहिले तर आपण सगळ्या शिक्षकांना तात्काळ ज्यांची राहिली होती त्यांना तात्काळ लसीकरण पूर्ण करून घ्यायला सांगितलं, त्याच्याप्रमाणे कार्यवाही झालेली आहे. दुसरं, विद्यार्थ्यांना शंभर टक्के मास्क, शिक्षक म्हणजे जे जे शाळेमध्ये सहभागी घटक त्या सर्वांना शंभर टक्के मास्क वापरणं, शाळेमध्ये सॅनिटायझर स्टँड उपलब्ध करणं, सॅनिटायझेशन उपलब्ध करणं, त्याच्यानंतर सोशल डिस्टन्सिंगचं पालन करणं, कुठल्याही प्रकारचा शारीरिक मानसिक त्रास होत असेल तर तात्काळ शिक्षकांना शाळा व्यवस्थापन समितीला कल्पना देणं आणि त्याच्यावर प्रसंगानुरूप त्या विद्यार्थ्याला सात दिवस चौदा दिवस घरी ठेवणं, उपचार घेणं या संदर्भात सूचित केलेलं आहे. त्या ठिकाणी सरपंच असतील, त्या ठिकाणचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, यांच्या मदतीने योग्य ते शारीरिक उपचार, आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करणं, उपचार घेणे या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत.
एक झालं का? डिलीट करून टाक.
शासनाच्या सर्व गाईडलाईनचं तंतोतंत पालन होईल या संदर्भात सूचना दिल्यात.
हॉल आहे ना पलीकडे.
नुसत्या सूचना नाही तर आमची पर्यवेक्षक यंत्रणा त्याच्यावर दक्षपणे लक्ष ठेवून आहे.
सर, तुम्ही जसं म्हणता की शाळा चालू झाली आता, पण विद्यार्थी शाळेमध्ये येतात, उत्साहाचं वातावरण आहे, पालकांमध्ये जी भीती आहे की आमच्या मुलाला कोरोनाची लागण झाली तर, तर याविषयी पालकांना काय सांगाल तुम्ही?
आता पालकांमध्ये पण मी आपल्याला निश्चित सांगू शकेल, पालकांमध्ये पण मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे आणि आता भीती म्हणजे मोठ्या प्रमाणावर भीती कमी झाली आहे.
फाईल कोणाचा आलाय बघतोय. पाच एक पाच मिनटं एक वर्ष एक वर्ष.
आता भीती आहे असं मला तर वाटत नाही. पालक, ग्रामीण पालक तर मोठ्या उत्साहाने मुलांना शाळेत पाठवत आहेत, कारण खूप कालावधी मुलं घरी आहेत.
करून गेले. हो, पाच मिनिट एक वर्ष.
मुलं मोठ्या उत्साहाने पायी सकाळी लवकर उठून तयारी करून मुलं शाळेमध्ये जात आहेत.
करून गेले का? हो.
त्यामुळे पालकांना मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेन की आपण कुठल्याही प्रकारची मनात भीती बाळगू नका, योग्य ती काळजी घ्या, काळजी करू नका, आपण काळजी घ्या आणि खबरदारपूर्वक आपण सगळे जर वागलो तर याच्यामध्ये कुठली भीती बाळगण्याचं कारण नाही. शेवटी आपल्या मुलांचं भवितव्य हे शिक्षण घडेल. शिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना शंभर टक्के शालेय वयोगटातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणावं लागेल. त्यामुळे पालकांना मी या निमित्ताने आवर्जून आवाहन करतो की आपण कुठली भीती न बाळगता निसंकोचपणे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवा आणि आपल्या विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास होईल याच्याकडे आपण जागरूकपणे लक्ष ठेवावं आणि शासनाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती सर्व पालकांना आहे.
सर, मी एक मुद्दा क्लिअर करू इच्छिते इथे, कारण जसं मगाशी सांगितलं तुम्हाला की शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांकडून जे अर्ज लिहून घेतला जातो की कोरोनाची बाधा झाली तर पालक जबाबदार असतील त्या गोष्टीला, शाळा व्यवस्थापन जबाबदार राहणार नाही.
क्लिअर करा म्हणते आज. क्लिअर करा.
तर याविषयी विद्यार्थ्यांमध्ये पण थोडंसं म्हणजे वातावरण आहे की नक्की हे कशामुळे लिहून घेतलं जातं.
असं असं आपण एकमेकावर जबाबदारी ढकलण्यापेक्षा आपण शाळा व्यवस्थापन, पालक आणि शिक्षक स्टाफ या सगळ्यांनी जबाबदारीचं वर्तन याच्यामध्ये अपेक्षित आहे. आपण एकमेकावर जबाबदारी ढकलण्यापेक्षा कोविड प्रतिबंधक वर्तनाची आपल्याकडून अपेक्षा आहे आणि ते जर आपण केलं तर मला असं वाटतं अशा प्रकारचा कुठलाही लिहून घेणं वगैरे या गोष्टीची गरज आपल्याला याच्यामध्ये पडणार नाही. शेवटी दोघंही एकमेकाला पूरक आहे. शिक्षकांशिवाय शाळा आणि विद्यार्थ्यांशिवाय शाळेची संकल्पना पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे असं करण्याच्या ऐवजी आपण हेल्दी आणि सकारात्मक वातावरणामध्ये योग्य ती काळजी घेऊन सर्व घटकांनी शैक्षणिक प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं असं मला या निमित्ताने वाटतं.
सर, तुम्ही जे सांगितलं की म्हणजे शिक्षण विभागाकडून मावळ तालुका शिक्षकांसाठी सुंदर हस्ताक्षर लेखन स्पर्धा घेण्यात आली, तसे अजून काही उपक्रम राबवलेले आहेत का?
याच्यामध्ये आपण सुंदर हस्ताक्षर लेखन उपक्रम असेल, कोविडच्या काळामध्ये शिक्षकांसाठी आपण ऑनलाईन कविता सादरीकरण, नाट्य अभिनय, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या शिक्षकांचं समृद्धीकरण होण्यासाठी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्याला पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्या शिक्षकांना आपण ऑनलाईन प्रमाणपत्र सुद्धा वितरित केलेले आहे. त्याच्यानंतर अलीकडेच आपण आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक अभियान हाती घेतलंय, प्रदूषण मुक्त फटाके मुक्त दिवाळी संकल्प अभियान. याच्यामध्ये याचं परिपत्रक आपण सर्व शाळा, माध्यमिक, प्राथमिक, ज्युनियर कॉलेज यांना पाठवलेलं आहे. तालुक्यातल्या सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थी आणि आपल्या सर्व पत्रकार बंधू यांना पण मी या निमित्ताने आवाहन करतो की ही दिवाळी प्रदूषण मुक्त, फटाके मुक्त व्हावी यासाठी आपण अधिकाधिक आपल्या स्तरावरनं पण याला प्रसिद्धी द्यावी.
समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे की फटाक्याच्या माध्यमातून आपण करोडो रुपयाचं उधळण करतो, जे समाजाचे पैसे आहेत, आपले स्वतःचे आहेत, हे नाहक खर्च करतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण होतं, समाजाचं नुकसान होतं. तर याच्याऐवजी आपण भेट कार्ड एकमेकाला पाठवणं, त्याच्यामध्ये कोरोना विषयक संदेश असतील, प्रदूषण हटाव याच्यासाठी काही संदेश असतील आणि पर्यावरणाचं जतन करणारे संदेश आपण पाठवावेत, एकमेकाला चांगल्या पद्धतीने शुभेच्छा द्याव्यात. याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेऊ शकतो. पणत्यांची निर्मिती शाळांनी करावी, त्यांची रंगरंगोटी करावी, आकाशकंदीलची निर्मिती करावी, कागदी फटाक्यांची निर्मिती करावी, रांगोळी प्रदर्शन घ्यावं आणि ज्याच्यामुळे एक दिवाळी संदर्भामध्ये, दिवाळी ही प्रकाशाचा सण आहे, ती दिवाळं काढणारी नसावी तर ती समृद्धी आणणारी, ज्ञानाचा प्रकाश निर्माण करणारी असावी, अशा प्रकारचं अभियान आपण या निमित्ताने घेतले. माझी आपल्या सगळ्यांना या दिवाळीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आहेत आणि ही दिवाळी कुठलेही अपघात निर्माण न करणारी, आमच्या विद्यार्थ्यांना, मुलांना आनंद देणारी तेजाची दिवाळी व्हावी अशा प्रकारची सदिच्छा पंचायत समिती मावळ शिक्षण विभागाच्या वतीने व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. Thank you.